तर आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीचा एक किलो चिकनचा रस्सा. तर येथे ना एक किलो चिकन घेतलेलं आहे. तर चिकन ना मी येथे धुवून घेतले. त्यानंतर आता ते आपण शिजण्यासाठी टाकू. तर सगळ्यात आधी तेल टाकून घेणार आहे यामध्ये. आणि चिकनचा रस्सा म्हणजे त्याला तेल जास्तच पाहिजे तर रस्स्याला तरीही छान येते आणि खायला पण चव चांगली लागते. तर आता यामध्ये धना पावडर घेणार आहे. तर तर पाच चमचे ना फुल भरून घेतलेला आहे धना पावडर. त्यानंतर हळद घेणार त्यामध्ये थोडीशी. त्यानंतर मीठ घ्यायचं. तर त्यानंतर चवीनुसार मीठ घेतले. तुम्ही बघत असेल धना पावडर, हळद आणि मीठ. तर आधी ना मी हे तेलामध्ये परतून घेणार आहे आणि तेल जास्त गरम नाही होऊन द्यायचं, म्हणजे जेणेकरून मसाले जळणार नाही आणि चव खूप छान लागते मग. आता हे छान परतून घ्यायचं. आणि आता हे परतल्याच्या नंतर तुम्ही बघत असतील लगेच परतल्यावर कलर पण वेगळा येतो थोडासा आणि त्यामध्ये चिकन मिक्स करून परतून घ्यायचं. तर हे छान असं परतून घ्यायचं यामध्ये. तर आता हे चांगलं परतलंय, तुम्ही येथे बघत असतील.
हो, लय भारी दिसतंय.
तर आता यामध्ये ना गरम केलंय पाणी, ते टाकायचं. गरम पाण्याने चांगली टेस्ट येते. तर यामध्ये मी ना एक तांब्या पाणी ॲड केलं एक किलो चिकनला. आता हे शिजवून घेणार आहे तीन ते चार शिट्ट्या. तोपर्यंत इकडं मी कांदे भाजायला टाकले. तुम्ही बघू शकता कांदा भाजून घेतलाय, खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी खोबरं, छोटे चार कांदे, लसूण आणि कोथिंबीर. तर आता आहे ना हे कांदे तव्यावरती ना थोडेसे गरम करून घेणार आहे. खोबरं पण थोडंसं तेल टाकायचं नॉर्मल. तर आता आहे ना खोबरं पहिले त्यामध्ये परतून घेऊ आपण. तर हे किसून घेतलेलं खोबरं आहे, तर ते पण छान आहे ना, असं लालसर भाजून घेऊ आपण. आता तुम्ही बघत असेल इथे खोबऱ्याचा कलर चेंज झाला, लालसर झालं,
बोल.
लालसर झालं. आता ते आपण काढून घेऊ.
त्यानंतर आता हा कांदा भाजलेला आहे ना तो पण आपण हे करून घेणार आहे, थोडासा गरम करून. तर त्याला पण थोडंसं तेल टाकायचं, एकदम नॉर्मल, थोडंसं, लईची काही गरज नसते याला.
नाही.
तर आता थोडंसं तेल टाकून घेतलं आणि याला पण ना छान परतून घेणार आहे. तर झालेलं आहे आता कांदा पण भाजून, तो पण आता काढून घेऊ आपण. तर आता यामध्ये तुम्ही बघत असतील खोबरं घेतलं, कांदा घेतला, लसूण घेतला, कोथिंबीर घेतली. यामध्ये तुम्हाला चणा डाळ वगैरे टाकायची असेल तर थोडीशी भाजून तुम्ही टाकू शकता. आता हा सगळा मसाला ना बारीक करून घेणार आहे. तर इथे ना आता चिकन शिजले, थंड पण झालं, तुम्ही बघत असतील.
आणि आमच्या वीराला लई खाय खाय खायची काय वीराला दे द्या तुम्ही.
हम्म हे बघा मस्त शिजलंय.
गाळ झाला मस्त खाली कली निघेल.
चाल आता ना इथे मसाला पण बारीक केला होता आपण मगाशीच, आता कालवण आपण शिजायला टाकणार आहे. ते ना तेल टाकणार आहे त्यामध्ये. लाल मिरची पावडर आहे तीन चमचे आपण टाकून घेतली लाल मिरची पावडर. कांदा लसूण मसाला आहे हा, हा पण तीन चमचे टाकणार आहे. हा कोथिंबीर मसाला आहे, हा आपण चार चमचे टाकणार आहे. आणि हा गरम मसाला आहे, हा तीन चमचे टाकणार आहे. तर आता गॅस फुल करून घेणार आहे आणि छान मसाला परतून देणार आहे. हा तेल खूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही, नाही तर मग मसाले जास्त जळतात. मापात तेल कोमट होऊ द्यायचं, मसाले टाकायचे, मसाला परतून घ्यायचा. त्यानंतर हा बारीक केलेला मसाला त्यामध्ये टाकणार आहे आपण. छान परतला आणि त्यामध्ये आता हा मसाला, कांदा खोबरं तुम्हाला मगाशी दाखवलं ना, तो सगळा मसाला आता यामध्ये परतून घ्यायचा. तर असं छान असा मसाला परतून घ्यायचा मस्त. मसाला असा छान असा परतलाय. तर आता त्यामध्ये ना हे आपण शिजवून घेतलेलं मटण त्यामध्ये टाकणार आहे.
पण त्यामध्ये टाकले. आता ना मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला वाटलं तर पाणी ॲड करायचं कुकरमध्ये टाकून. कोमट करायलाच पाणी आहे. इकडे बघू शकता कुकरमध्ये बरंच असं हे असतं तेल, तर त्यामुळे ना कुकरमध्ये पाणी टाकायचं. तर हे मसाल्याचं पाणी आणि कुकरमध्ये गरम केलेलं पाणी आहे, यामध्ये टाकणार. आता आपल्याला ज्या पद्धतीची भाजी पाहिजे असेल, घट्ट पातळ, त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आणि शिजवून घ्यायची. तर आता याच्यामध्ये एवढं पाणी ॲड करून घेतलं आहे मी. आता हे उकळून देणार आहे छान. तर आता कालवणाला मस्त उकळी आली, मस्त अशी झालेली आहे मटणाची भाजी, म्हणजे चिकनची भाजी आहे. तर मस्त अशी तर्री आली, तुम्ही छान तर्री आणि आपलं कालवण पण तयार आहे मस्त असं.